दिव्यांग नागरिकांच्या हालअपेष्टा बघितल्यानंतर मला अंतःकरणापासून वेदना होतात. म्हणूनच दिव्यांगांचं जीवन सुखी, समृद्ध आणि सुसह्य करण्यासाठी सतत माझी धडपड असते. दिव्यांगांचं जीवन सुसह्य करण्याचा आनंद फार मोठा आहे, असं भावनिक प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. दिव्यांगांची सेवा तहयात करीत राहू, असंही ते म्हणाले. कागलमध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेब फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित दिव्यांगांना साहित्य वाटप मेळाव्यात पालकमंत्री श्री मुश्रीफ बोलत होते. या मेळाव्यात मान्यवरांच्या हस्ते तीन हजार सातशे दिव्यांग नागरिकांना श्रवणयंत्रे, वॉकर, ट्रायपॉड, काठी, व्हीलचेअर, तीन चाकी सायकल अशा उपकरणांचं वाटप झालं. यावेळी दिव्यांग साहित्य वाटप मेळाव्यात येणाऱ्या सर्व दिव्यांगांसाठी नामदार हसन साहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं झुणका भाकरीचं आयोजन केलं होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही दिव्यांगांसोबत झुणका भाकर खाण्याचा आनंद घेतला. यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैयासाहेब माने, ज्येष्ठ नगरसेवक चंद्रकांत गवळी, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, माजी नगराध्यक्ष किरण अण्णा कदम, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील गिजवणेकर, सुरेश कोळकी, आजरा साखर कारखान्याचे संचालक काशीनाथ तेली, मारुतराव घोरपडे, गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ, माजी पंचायत समिती सदस्य शशिकांत खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ फराकटे, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, कागल तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विकासराव पाटील, तात्यासाहेब पाटील, बिद्री कारखान्याचे संचालक रंगराव पाटील, गोड साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब देसाई मनसेकर, विजयसिंह पाटील, राजेंद्र माने, नवल बोते, प्रवीण काळबर, नेताजी मोरे, रणजित सूर्यवंशी, सतीश घाडगे, बळवंतराव माने, सिद्धार्थ बन्ने, सौरभ पाटील, रमेश तोडकर, अंकुश पाटील, पांडुतात्या पाटील, सुनील माने, सुनील कदम, बंटी पाटील, सदानंद पाटील, पंकज खलीफ, दत्ता पाटील, संग्राम लाड, बच्चन कांबळे आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.